वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तब्बल दोन हजार क्विंटल चियाची आवक झाली आहे. चियाला अकरा हजार ते बारा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला आहे. बाजार समितीमध्ये आवक वाढली असली तरी देखील मागील तीन आठवड्यांपासून चियाचे दर स्थिर आहेत. बाजार समितीमध्ये एकच दिवस चियाची खरेदी केली जात असले आहे केली जाते, त्यामुळे निदान तीन दिवस खरेदी करण्याची मागणी चिया शेतकऱ्यांकडून केली जाते. या संदर्भात कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी गणेश मोहोळे यांनी.
वाशिम जिल्ह्यामध्ये रब्बीच्या हंगामात पारंपरिक पिकांना फाटा देत शेतकऱ्यांनी चिया पिकाची लागवड केलेली होती. आपल्यासोबत बाजार समितीचे निरीक्षक आहेत. काय सांगसाल दादा, आज किती आवक झाली व काय दर मिळाला?
आज आवक कमसे कम दोन ते अडीच हजार क्विंटलची आवक आहे आणि दर अकरा हजार ते बारा हजार पाचशे पर्यंत दर विकून राहिलेले आहे आणि कास्तकार समाधानी आहेत, चांगले दर मिळून राहिलेले आहेत आणि उत्पन्न बी चांगलं आहे याचं, मस्त आवक बी चांग छान आहे सध्याच्या परिस्थितीत.
निश्चितच आवक सुद्धा चांगली आहे आणि दर सुद्धा मिळत आहेत असं बाजार समितीकडून सांगण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, काय सांगसाल काका, आज काय दर मिळालेला आहे तुमच्या चिया पिकाला?
आज बारा हजारापर्यंत भाव भेटलेला आहे आणि हे चिया पीक चांगल्या प्रकारचं आहे, कमी खर्चाचं पीक आणि चांगलं उत्पन्न देणारं रबीचं पीक म्हणून मी त्याची निवड केली. मला मागच्याही वर्षी चांगलं उत्पन्न आलं आणि याही वर्षी, आणि त्याच्यामुळं माझी अपेक्षा आहे की बुवा समितीनं एकच दिवस हे खरेदी न ठेवता किमान दोन तीन दिवस तरी ठेवायला पाहिजे, म्हणजे त्या हिशोबाने शेतकऱ्याला माल आणणं सोयीचं जाईल.
Ganesh Mole, Zee media, Washim.
अकोल्यातील काटेपूर्णा प्रकल्पामधून पाणी सोडणं शक्य नसल्याचं पत्र पाटबंधारे विभागानं शेतकऱ्यांना पाठवलंय. त्यामुळे भर उन्हाळ्यात पिकांसाठी पाण्याची व्यवस्था कशी करावी असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. तर शासनानं याकडे लक्ष द्यावं अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे.
यावर्षी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की रबीसाठी जो पाणी पुरवठा केला होता तो पाटबंधारे विभागांनी व्यवस्थित न केल्यामुळे पाण्याचा प्रचंड अपव्यय झालेला आहे.
आता तो बैल लंगडू राहिले.
वारंवार आम्ही विनंती केली की हे पाणी वाचवा, आमचंच पाणी आहे आणि आम्हालाच लागणार आहे. आता जे शेवटचं आवर्तन आमच्या हातात उरलेलं आहे, आमचं शासनाला पाटबंधारे विभागाला एवढंच म्हणणं आहे की बारा ते एकतीस दिवस तुम्ही आमच्या रब्बीसाठी पाणी देणार होते. आज सोळा तारीख आहे, अजूनही खांबोऱ्याहून पाणी सुटलेलं नाही आहे. बारा ते सोळा हे वाचलेले चार दिवस आणि पंचवीस पर्यंतच आम्हाला पाणी पाहिजे. पंचवीस ते एकतीस वाचलेले दिवस असे जे दहा बारा दिवस उरतात, दोन एप्रिल ते चौदा एप्रिल आम्हाला पाणी देण्यात यावं, आमची ही रास्त मागणी आहे. आणि उद्या परवा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर नाईलाजाने मोर्चा घेऊन जाऊ, कारण आम्हाला आमची मागणी करावी लागेल, आमची पिकं वाया जाणार आहे.
इंदापूर तालुक्यातील म्हसोबावाडी गावात मजुराच्या कमतरतेमुळे शेतकऱ्यांनी गहू काढणी यंत्रानं करायला सुरुवात केली आहे. यंत्राद्वारे कापणीमुळे वेळेची आणि पैशांची बचत होते आणि चांगला फायदा देखील होतो असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
सीसीआयनं शनिवारपासून कापूस खरेदी बंद केलेली आहे. शेतकऱ्यांकडे अजूनही काही प्रमाणात कापूस शिल्लक असताना खरेदी प्रक्रिया गुंडाळली गेल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. तर खरेदी बंद झाल्यामुळे खुल्या बाजारातही कापसाचे दर कोसळण्याची भीती आहे. नाशिक लासलगाव मनमाड बाजार समितीमध्ये आजपासून कांदा धान्य लिलाव सुरू झालेला आहे. होळीनिमित्त चार दिवसांसाठी लिलाव बंद होते, त्यामुळे कांद्यांची मोठी आवक झाली असून दरात घसरण झाली आहे. त्यासाठी कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करावं अशी मागणी केली आहे. नाफेडनं हमी भावानं खरेदी केलेल्या सोयाबीनची विक्री सुरू केली आहे. मात्र खाद्यतेलाच्या किमतीत मंदी आल्यानंतर सोयाबीनच्या दरात घसरण झाली. सोयाबीनचे भाव प्रति क्विंटल मागे दोनशे रुपयांनी घसरलेत. याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. सध्या बाजार समितीत सोयाबीनची आवक देखील कमी झाली आहे. सोयाबीनला प्रति क्विंटल तीन हजार चारशे ते तीन हजार नऊशे रुपयांपर्यंत भाव मिळतोय.